पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे काही दागिन्यांची नोंदच नसल्याचं समोर आलंय. लेखापरीक्षण अहवालातही धक्कादायक बाब समोर आली आहे. 2021-22च्या अहवालात 315 दागिन्यांचा समितीकडे उल्लेख नसल्याची नोंद करण्यात आली आहे. चांदीचा पानपुडा, पीकदाणी, चांदीची दांडी असलेला हात पंखा, कुंकवासाठीची लहान वाटी, सोन्याची नथ तसंच काही भाविकांनी देवाच्या मंदिरातील दरवाजे चांदीने मढवलेले आहेत. अशा 315 वस्तू आहेत ज्याची नोंद नसल्याचं लेखापरीक्षण अहवालात समोर आलेलं आहे. तर दागिने गायब झाल्याचं वृत्त निराधार असल्याचं मंदिर समितीने म्हटलंय. दागिन्यांचं मूल्यांकन न झाल्यानं त्यांची नोंद नसल्याचं स्पष्टीकरण मंदिर समितीच्या वतीनं देण्यात आलंय.
जो ऑडिटरनी त्याच्यामध्ये त्रुटी काढलेली आहे की त्याची ताळेबंदाला नोंद घेणं आवश्यक आहे. आपण त्याच्या नोंदी रजिस्टरला घेतलेल्या आहेत, परंतु ताळेबंदाला घेण्यासाठी त्याचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे आणि अद्यापपर्यंत त्या चांदीच्या वस्तूंचं मूल्यांकन झालेलं नाही. आपण महाराष्ट्र शासनाच्या विधी न्याय विभागाला तज्ज्ञ मूल्यांकन करणाऱ्या व्यक्तीची नेमणूक करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे. ज्या काही त्रुटी आहेत तर त्या त्रुटी पूर्ण करून आम्ही शासनाला कळवत आहोत, त्याचा पूर्तता अहवाल सादर करत आहोत. तर या बाबतीत कुठल्याही प्रकारचे दागिने या कालावधीत गायब झाल्याचं जे वृत्त आहे त्याला कुठलाही आधार नाही.